सीधी उंगली से घी ना निकलता हो तो उंगली टेढ़ी करनी पडती. बरोबर ऐकलात तुम्ही आणि तुम्हाला समजलं पण याचा याचा मागचा अर्थ. जे सरळ झाडं आहेत ना, जंगलामध्ये जी सरळ झाडं आहेत ती फटाफट कापली जातात, पण जी वाकडी आहेत ना त्यांच्याकडे कोण लक्ष देत नाही. सेमच आहे हे, कन्सेप्टच सेम आहे. जी सरळ माणसं आहेत ना, आपण चांगलं बोलतो, हा खूप चांगला आहे, तो खूप चांगला आहे, जी सरळ आहेत ना त्यांनाच त्रास दिला जातो, त्यांनाच टोमणे मारले जातात, त्यांच्याबद्दलच वाईट साईड बोललं जातं. आणि जो वाईट आहे ना, वाईट म्हणण्यापेक्षा जो फटकळ आहे ना किंवा जो उत्तराला प्रत्युत्तर देतो ना, त्याच्या नादी कोण जास्त लागायला जात नाही. त्याचमुळे तो मानसिकरित्या सुखी राहतो आणि जो चांगला असतो ना त्याचं मानसिक बिघडून जातं. कारण का, लोकांचं ऐकून, लोकांचे टोमणे ऐकून, लोकांची बोलणी ऐकून, लोकांचं आपल्याबद्दल बोलणारं वाईट साईड ऐकून आपण कितीही चांगलं वागायचा प्रयत्न केला तरी पण लोकांकडनं आपल्याला जे मिळतं, जे आपल्यासाठी कानावरती येतं ते ऐकून आपण डिप्रेस होत जातो, स्वतःहून डिप्रेस होत जातो. त्यामुळे जास्त चांगलं बनायचा प्रयत्न करू नका. जिथे आवश्यक आहे तिथे नाही म्हणायला शिका. आपल्याला समजत असतं कुठली गोष्ट आपल्यासाठी बरोबर आहे, कुठली गोष्ट बरोबर नाही आहे, कुठल्या गोष्टीसाठी हो म्हणायला पाहिजे, कुठल्या गोष्टीसाठी नाही म्हणायला पाहिजे, हे सर्व आपल्याला समजत असतं. तरीही समोरच्याला वाईट वाटू नये किंवा समोरच्याला काय वाटेल, समोरच्या आप आपल्याबद्दल काय विचार करेल, या विचाराने आपण त्याच्या होमध्ये हो बोलतो, होमध्ये हो बोलत जातो आणि आपल्याला जे वाटतं ते बाजूलाच राहतं. त्यामुळे मानसिक ताणपासूनच स्ट्रेट राहायला शिका. मी जसा आहे मी तसा आहे. आपलं आयुष्य आहे, स्वतःचं आयुष्य आहे. जेव्हा आपल्याला समजेल ना कुठे कसं केव्हा हो आणि केव्हा नाही म्हणायचं, तर आपल्याला जगातला कुठलाही व्यक्ती स्वतः आपल्याला हर्ट करू शकणार नाही. त्याच्यामुळे समजून घ्या की कुठे कसं वागायचं ते. आपलं आयुष्य आहे ते छान आहे, आपल्या पद्धतीने आयडेंटिफाय ते करा. कोणालाही कॉपी करायचा प्रयत्न करू नका. आपण जसं हे हा छान आहे त्याच्यामुळे आपण त्याला कॉपी करतो, तो छान आहे त्याला कॉपी करतो, नाही. तुमची पण काहीतरी आयडेंटिटी आहे, तुमची पण काहीतरी मतं आहेत, भले ती चुकीची असून दे किंवा बरोबर असून दे. त्या मत आपलं मन नेहमी आपल्याला सांगत असतं की एखादी गोष्ट आहे ती बरोबर आहे की नाही. मनाचं ऐका, ते आपल्याला कधीच चुकीचं पहिलं कधीच चुकीचं संकेत देत नाही. प्रत्येकाची मनं प्रत्येक गोष्टीसाठी किंवा कुठल्या घेतल्या डिसिजनसाठी आपल्याला तिथे सांगत असतं, तर त्याचं ऐका. कोणालाही कॉपी करायचा प्रयत्न करू नका. स्वतः जे आहेत तसे राहा आणि स्वतःची आयडेंटिटी बनवा. स्वतःला सुखी ठेवणं हे जास्त महत्त्वाचं आहे. इच्छा नसेल तर नाही म्हणायला शिका. कारण की काय आहे, लोका लोक आपला कधी वापर करतात, त्यांचं त्यांचा आपल्यापासून काहीतरी काम होणार असेल, काय आपला काहीतरी उपयोग असेल तर लोक आपल्याशी छान गोड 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 बोलणार त्यांचं काम होईपर्यंत. आपण त्यांच्यासाठी कितीही चांगलं केलं तरी ते बोलणार आहेत, वाईट केलं तर ते बोलणारच आहेत, चांगलं केलं तरी बोलणार आहे. आपण सगळ्यांचं चांगलंच करायचं.
पण अगदीच एखाद्याच्या आहारी जायचं नाही. कसलाही जास्त विचार न करता आपले मत मांडायला शिका. कधी कधी आपण काय करतो, समोरचा नाराज होऊ नये म्हणून आपण ती ती गोष्ट करत असतो. फॉर एक्झाम्पल, आपल्याला जर कुठे जायचं असेल, कुठे बाहेर कोणी इन्व्हाइट इन्व्हाइट केलं असेल किंवा कुठे जायचं असेल, मी असं म्हणत नाही कोणाचा डिसरिस्पेक्ट करा, कोणी काही सांगितलं असेल तर करूच नका असं नाही. पण आपली मानसिकता बघा, जर आपल्याला आपली दुसरी जर काही महत्त्वाची कामं असेल किंवा ॲक्च्युअलमध्ये आपली मानसिकता तिथे जाण्यासाठी नसेल तर समोरच्याला फक्त बरं वाटावं, त्यांनी बोलवलं म्हणून जावं असं करू नका. फार फार यामध्ये तुमचं नुकसान तर काही होणार नाही आहे, फार फार तुमचा वेळ जाईल. मग तोच वेळ पुढे जाऊन तुमच्यासाठी महत्त्वाचा आहे का हे तुमचं मन तुम्हाला सांगत असतं. मग तिथे तुमच्या मनाचं ऐका. जर तो वेळ तुमच्यासाठी खरंच महत्त्वाचा असेल, तुमचं खरंच इम्पॉर्टंट काम असेल तर त्या क्षणी नाही म्हणायला शिका. ना की आपण समोरच्याचा विचार करू. एवढाही समोरच्याचा विचार करू नका की आपली बुद्धी किंवा आपल्याला काय पाहिजे किंवा स्वतःचा विचार करणंच आपण विसरून जाऊ. फर्स्ट प्रायोरिटी स्वतःला आणि स्वतःच्या मनाला द्यायला शिका. जी चांगली लोकं आहेत त्यांचा लोकं फायदा घेतातच आहेत, पण जी फटकळ आहेत किंवा जी उत्तराला उत्तर देतात त्यांच्या नादी कोण लागायला जात नाही. तुम्ही नोटीस केलं असेल, जो फटकळ आहे किंवा जो प्रतिउत्तर देतो लगेच, समोरच्याची चूक लगेच दाखवतो, त्याच्या नादी कोण जास्त लागायला जात नाही किंवा तो काही सांग त्याचं त्याचं म्हणणंही ऐकलं जातं. बऱ्याचदा असं ब बघण्यात येतो आपल्याला की त्यांचं म्हणणंही ऐकलं जातं. का? कारण ते खरं कुठेतरी समोरच्या व्यक्तीला माहीत असतं की ते खरं बोलतायत. त्याच्यामुळे फटकळ फटकळ बोलणं म्हणजे समोरच्याला उलट बोलणं, समोरच्याचा अपमान करणं असं नाही. पण प्रत्येक वेळेस तुम्हाला तुमचं मन सांगत असतं. कुठलीही गोष्ट करताना तुमचं मन जे सांगतंय ते शंभर टक्के खरं असतं. कारण की आपल्याला आपल्याबरोबर राहणारे व्यक्ती किंवा आपल्यासोबतीचे मित्रपरिवार आहेत, जे कोणी आपल्यासोबत जे ॲक्टमध्ये सहभागी आहेत आणि जी ॲक्ट आहे किंवा एखादी गोष्ट आहे ती करण्यामागे ती योग्य आहे का अयोग्य आहे हे आपलं मन आपल्याला बरोबर सांगत असतं. जो कमी चांगला असतो म्हणजे पटकन बोलणारा असतो त्याला टोमणे दे त्याला टोमणे दिले जात नाही किंवा त्याला असं जे डिसरिस्पेक्टपणे बोललं जात नाही, त्याला त्रास दिला जात नाही. पण जो सरळ असतो, शांत असतो, प्रतिउत्तर देत नाही किंवा उत्तराला उत्तर तो देत नाही, अशा अशा व्यक्तींना त्याचं त्यांचा अपमान केला जातो, त्यांना त्रास दिला जातो, त्यांना टोमण्यांवर टोमणे दिले जातात. कारण की समोरच्याला माहिती आहे आपल्याला याच्याकडनं अपमान होणार नाही, त्याच्यामुळे तो जो समोरचा व्यक्ती आहे कोणीही असून दे, तो त्याला सरळ टोमणे दे, त्याला काहीतरी बोल, त्याला वाईट वाटेल असं बोल, कारण की माहिती आहे समोरून उत्तर येणार नाही. पण जेव्हा समोरून उत्तर येणारा व्यक्ती त्याच्यासमोर असतो ना, तेव्हा तो जो व्यक्ती असतो जो टोमणे देणार आहे त्याला माहिती आहे आपण जर त्याला एक बोलत होतो त्या आपल्याला दोन गोष्टी ऐकून आहे, त्याच्यामुळे तो त्याच्या नादी लागायला जात नाही. आणि त्याच्याचमुळे आपला काय फायदा होतो तर आपलं मानसिक आरोग्य हे चांगलं राहतं. कारण की हे टामणे टोमणे करून उपयोग काही होत नाही, मानसिकता हलते.
त्याच्यामुळे मानसिक शांतता मिळवण्यासाठी हा चांगली गोष्ट आहे की आपण समोरच्याला प्रत्युत्तर केलं पाहिजे. प्रत्युत्तर करणं म्हणजे मोठ्याने बोलणं, चिडचिड करून बोलणं नाही. शांततेत पण आपण समोरच्याला प्रत्युत्तर देऊ शकतो. त्याच्यामुळे कुठल्याही गोष्टीला नाही कसं म्हणायचं, कुठल्या गोष्टीला कसं हँडल करायचं, हो म्हणायचं असेल तर ती सिच्युएशन काय आहे आणि नाही म्हणायचं असेल तर ती सिच्युएशन काय आहे हे ओळखणं हे ओळखणं आपल्यासाठी खूप गरजेचं आहे.
वाईट
बना म्हणजे विलन बना असं नाही, सॉफ्ट राहा अशा लोकांसाठी आणि नाही म्हणायला शिका अशा लोकांसाठी. आता सॉफ्ट राहा म्हणजे तुम्हाला माहिती आहे की तुम्हाला जर तुम्हाला कोणी तुम्हाला जर कोणी काही सांगत असेल की इथे या तिथे जा किंवा जी काही काही गोष्ट करायला सांगत असेल, स्वतःच्या मनाला विचारा की आपण जर त्यांना ती सांगितली तर ते लोक आपल्यासाठी या गोष्टी करतील का? मनापासून करायचं म्हणून नाही, मनापासून ती लोक आपल्यासाठी करतील का? तर येस, त्या लोकांसाठी नक्कीच सॉफ्ट राहा, छान राहा. पण तुमचं मन जर सांगेन की नाही आपण जर बोलवलं तर हा व्यक्ती आपल्यासाठी येणार नाही किंवा हा व्यक्ती आपल्यासाठी हे करणार नाही, तर अशा लोकांना नाही म्हणा आणि वाईट बना, पण विलन बनू नका. तुम्हाला समजते की कुठल्या गोष्टीला नाही बोलायचं आणि कुठच्या गोष्टीला कोणालाही हो किंवा नाही म्हणताना विचार करून बोला.
हो बोलायचं.
एखादी गोष्ट जर आपल्याला पटली नसेल तर ती मला पटली नाहीये असं मन मोकळेपणाने सांगा. दरवेळेस हा विचार करणं सोडून द्या की समोरच्याला नाराज वाटेल का किंवा समोरचा आपल्यापासून दूर जाईल का. जो चांगला आहे, जो आपला खरंच चांगल्याचा विचार करतो तो आपल्याला कधीच सोडून जाणार नाही. आणि जो वाईटच आहे म्हणजे आपण कितीही त्याच्यासाठी चांगलं केलं तरी तो आपल्याला वाईटच बोलणार आहे, तोंडावर बोलेन नाही तर आपल्या मागून बोलेन, पण तो वाईटच बोलणार आहे. अशा लोकांचा काय विचार करत बसायचा? जी खरंच चांगली आहेत ना त्यांच्यासाठी अवेलेबल राहा किंवा त्यांचा त्यांच्या त्यांना काय वाटेल याचा विचार करा. पण जी अशी माणसं आहेत त्यांना काय वाटेल म्हणून आपण त्या गोष्टी हो मध्ये हो करत जातोय असं मात्र काही करू नका. त्यामुळे लक्षात ठेवा, कोणालाही माफ करून चांगलंही बनू नका आणि कोणाच्या स्वार्थासाठी मूर्खही बनू नका. स्वतःला ओळखून घ्या की कुठे हो आणि कुठे नाही म्हणायचंय, कुठे चांगलं आणि कुठे वाईट बनायचंय ते.